बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर आज संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांची भेट घेतली व संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केलेली आहे. या चर्चेमध्ये काय झाले आपण पाहूया. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद देखील घेतलेली आहे. या संदर्भामध्ये ते काय बोललेले आहेत आपण तेही पाहूया.
झाली, काय चर्चा झाली, काय माहिती मिळाली तुम्हाला त्याच तपास संदर्भात?
हे तपासासंदर्भात आढावा घेण्यासाठी आम्ही आलो होतो की कुठपर्यंत तपास आला आहे, काय चाललंय. तर तपास सी I डीकडं असल्यामुळं परत आम्ही त्यांच्या तपासी अधिकाऱ्याकडे गेलो. जास्त काही चर्चा झाली नाही त्यांच्यासोबत, ते बाकीचे तपास चालू होते, त्याच्यामुळं मग ते म्हणले तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही आमचे संपर्क करा किंवा आम्ही करू, मग आपण चर्चा करू.
अंजली दमानिया यांनी सांगितलंय की तीन जणांची मर्डर झाली, पण त्याबद्दल अजून काही स्पष्टता येत नाहीये.
नाही, मी त्या दिवशी बोल त्या दिवशी बोललो होतो.
तुमच्यापर्यंत काही माहिती पोहोचली का?
खात्री खात्री करण्याचं काम हे यंत्रणेचं आहे. आपण काय करणार, काय बोलणार त्याच्याविषयी? खात्री करून ते ठरवतील की ते कोण आहेत काय.
अ, दादा, अ, पोलिसांचा जो तपास सुरू आहे त्या तपासावर तुम्ही समाधानी आहात?
अजून तपास संपलेला नाही ना, तपास चालू आहे आणि आता वाट बघतोय आम्ही एक एक तासाची, एक एक मिनिटाची की काय होत आहे. आम्हाला अपेक्षा आहे की सर्व आरोपी अटक होऊन त्यांना शिक्षेसाठी म्हणजे शिक्षा हो व्हायला पाहिजे, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, त्या भूमिकेत आम्ही आहोत.
दादा, वाल्मिक कराड जो आहे तो पोलिसांना आता शरण येण्याची शक्यता आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
ते त्यांच्या तपासाचा भाग आहे, म्हणजे कसं येणार आहे, हे पकडणार आहेत का ते शरण येणार आहेत का, ते सगळं त्यांच्याकडे आहे. ते आपण काय बोलणार त्याविषयी, ते त्यांच्या तपासाचा भाग आहे.
आज तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे, काय मागणी केली, काय सांगितलं?
अजून दादांसोबत चर्चा नाही केली, आत्ताच आलोत आम्ही आणि चर्चा काय हीच, भाऊ दादा थोडं मी
नाही ना, आवाज येत नाही का? हो. आज नाही, बाकी मोबाईल आहे ना त्याच्यामध्ये.
दुःखात आहे, मला सगळे साथ देत आहेत, मला कुटुंबातल्या व्यक्ती सगळ्या अठरा पगड जातीनं मराठा समाज,
आम्ही चर्चा करतो ना, चर्चा केल्यावर
ठीक.
त्या हिशोबानं चर्चा झाल्यानंतर परत मी बोलतो.
तुम्हाला पुन्हा बोलतो.
ओके.
मागणी आहे. तीन दिवस ग्रामपंचायती बंद ठेवण्यात आली.
रास्त मागणी आहे. तुम्हाला हटक करायला जर ग्रामपंचायती बंद ठेवायची वेळ आली, काय सरकार आहे का काय? तुम्हाला न्यायच नाही द्यायचं ठरवलंय का? हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा सरकार म्हणून, की आम्ही आमच्याकडे अमके अमके मंत्री आहेत, आमच्या सरकारमध्ये आहेत म्हणून आम्हाला ते करता येत नाही. तुमचा भाऊ असता तर, तुमच्या बहिणीच्या नवऱ्यावरती असं घडलं असतं तर मग तुम्हाला किती वाईट वाटलं असतं. त्यामुळं या लेकराला या राज्याचा मुलगा सरकारनं समजावा आणि आरोपीला पाठीशी घालू नये अजिबात. जिथल्या तिथं तुकडाच पडला पाहिजे, नसता जनता रस्त्यावर येणार आहे, राज्य बंद पडणार आहे आणि आम्ही पाडणार सुद्धा आहे. तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय, आरोपीच्या बाजूने बोलताय, हे सगळं चुकीचं आहे. आरोपीला साथ देणारे मंत्री तुमसंग चहा पाणी करतात, बिस्किट खातात, एवढी येडी नाही आहे जनता.
घ्यावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती बीडकरांकडून करण्यात येत आहे.
आम्हाला संतोष भैयाचे सगळे आरोपी अटक पाहिजेत आणि त्यांच्यावर कठोर कारवाई पाहिजे. त्यांना पाठबळ पुरवणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजेत. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर बसलेला असू दे, आत्ताही ते सुद्धा सगळे पाहिजेत, सुट्टी नाही. ते कोण करायचं आणि काय करायचं ते माझा प्रश्न नाही. मला एवढंच माहिती आहे, त्यात मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, या खून करणाऱ्या आरोपींच्या पाठीशी जे जे उभा राहिले, ज्यांनी ज्यांनी खून करायचे प्रयत्न केले आरोपींना वाचवायसाठी सरकारकडे येरझाऱ्या घातल्या, ते येरझाऱ्या घालणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजे. त्यांना अजिबात सुट्टी नाही. तो महाजन कशाला मागं ठेवलाय, त्याला कसं काय बडतर्फ केलं नाही आणखी? याच्यात आणखीन चार दोन पोलीस आहेत, तेही का नाही घेतले? ते आरोपी कुठे गेले? ते मुख्य आरोपी दोन चार जण आणखी. म्हणजे तुम्ही दिखाऊपणाचं नाटक नका करू. तुम्हाला सुट्टी नाही आहे, सुट्टी नाही. समाज आता खवळलाय. एवढी क्रूरपणे हत्या करून तुम्ही जर त्याची चेष्टा करणार असलात, मयत संतोष भैया, स्वर्गीय संतोष भैया देशमुखांची तुम्ही जर त्यांच्या जीवाशी पुन्हा खेळणार असलात तर जड जाणार आहे मुख्यमंत्री साहेब, जड जाणार आहे. आम्ही रस्त्यावरती येणार आहेत, आम्ही बघायचं तोवर बघणार आहेत, आम्ही सोडणार नाहीत. नुसते आरोपी धरून चालणार नाही, त्यांना मदत केलेले सुद्धा जेलमध्ये पाहिजेत. आणि ही अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून आहे, आशापणे, आणि ते पूर्ण करतील हे आम्ही प्रत्येक वेळेस बोलतोय की जे आरोपी पकडले जाणार आहेत आता त्यांना कधीच सुट्टी झाली नाही पाहिजे, ते पूर्ण अंडर ट्रायलच चालली पाहिजे ती, त्यांना कोणाला सुट्टी झाली नाही पाहिजे आणि त्यांना साथ देणारे सुद्धा जेलमध्ये आले पाहिजे. तो कितीही मोठा असू दे, हा, तो राष्ट्रपती असला तरी मध्ये पाहिजे, नसता राज्य बंद पडणार आहे.